अनोळख्याला भाकरी द्यावी, पण ओसरी देऊ नये. आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून, वाचून, बघून समजत नाही. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगळी असते. आयुष्यभर नुसता पैसा कमावण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार, सगळे इथेच सोडून जायचे आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सोबती कुणाची तरी हवी असते, पण असे का घडते की जेव्हा ती व्यक्ती हवी असते तेव्हाच ते आपल्याजवळ नसते. आयुष्याच्या प्रवासात प्रवास अत्यावश्यक आहे. आयुष्यात अनेक संधी चालून येतात. आपण जर का त्या पकडल्या नाहीत तर दोष आपला आहे. या संधी पकडण्यासाठी आपण नेहमी तयार असलं पाहिजे. नंतर दैवाला दोष देण्यात काय अर्थ? आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कुणीही चोरून घेऊ शकत नाही. आयुष्यात काय गमावलं ह्यापेक्षा काय कमावलं ह्याचा विचार करा. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य काहीच नसतं. आयुष्य कुठलीच नाती ठरवून जोडता येत नाही. आयुष्यात खूपदा बुद्धी जिंकते, हृदय हरतं, पण बुद्धी जिंकूनही हरलेली असते आणि हृदय हरून देखील जिंकलेलं असतं. आयुष्यात जिंकाल तेव्हा असे जिंका की जणू जिंकायची सवयच आहे. हराल तेव्हा असे हरा की जणू सतत जिंकायचा कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहोत. आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. आयुष्यात भेटणारी सगळीच माणसे सारखी नसतात. आयुष्यात सगळ्याच गोष्टी आपल्याला जमतील असं नाही. आयुष्यात सर्वात जास्त विश्वास परमेश्वरावर ठेवा. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. आयुष्यातल्या कोणत्याही क्षणी क्रोधाचे गुलाम बनू नका. एक साधा विचारसुद्धा तुमचं आयुष्य उजळवू शकतो, म्हणून नेहमी नवे विचार मिळवत राहा.
एकांतात मिळणाऱ्या क्षणाचं आपण काय करतो यावर आयुष्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन व्यक्त होतो. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खडखडून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख असूनही दाखवायचं नसतं. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचं असतं. कधी कधी हक्क मागून मिळत नाही, ते मिळवावे लागतात. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. छंद आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात. जीवन नेहमी अपूर्ण असते आणि ते अपूर्ण असण्यातच त्याची गोडी साठवलेली असते. जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाचखळगे पार करावेच लागतील. जीवन ही एक जबाबदारी आहे. क्षणाक्षणाला दुसऱ्याला सांभाळत न्यावं लागतं. ज्या माणसाकडे विचारांचा भक्कम पाया नाही त्या माणसाच्या आयुष्याची इमारत उभीच राहू शकत नाही आणि यदाकदाचित समजा ती उभी राहिलीच तरी ती भक्कम असेलच असं आपण ठामपणे म्हणू शकत नाही. तडजोड हे आयुष्याचं दुसरं नाव आहे. तारुण्य म्हणजे जीवनाचा रचनाकाळ आहे. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुम्ही किती जगलात ह्यापेक्षा कसं जगलात याला जास्त महत्त्व आहे. नेहमी तयार राहा, बेसावध आयुष्य जगू नका. परिश्रम हे जीवनाच्या साफल्याचे रहस्य आहे. पायाला पाणी न लागता पण कुणी समुद्र पार करू शकतो, पण माणसाचे आयुष्य अश्रूशिवाय पार करता येत नाही. यालाच खरे आयुष्य म्हणतात. पैशाशिवाय जीवनात अर्थ नाही. एक अर्थ असला म्हणजे जीवनात पुष्कळ अर्थ असतातच. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देतो. माणसाने आपल्या आयुष्यात सुखदुःख, मानअपमान, स्फूर्ती, निंदा, लाभ, हानी, प्रिय अप्रिय ह्या गोष्टी समान समजाव्यात.